जय संविधान. आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये महत्त्वाचा विषय म्हणजे या शहरामध्ये बेकायदेशीर धंदे बंद होण्याकरिता आज बोलत आहे. अनेक महिलांपाशी तक्रार यायला लागले पिंपरी चिंचवड शहरामध्ये. या शहरामध्ये बेकायदेशीर धंद्यामुळं अनेक लोकांचे घर उद्ध्वस्त व्हायला लागले, लोक मरायला लागले दारू पिऊन. बेकायदेशीर धंदे म्हणजे अनेक अनेक ज्या पोलीस स्टेशनमध्ये अधिकारी असेल त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे आम्ही कोणत्या धंद्याबद्दल बोलतोय. फक्त एक नाही, अनेक बेकायदेशीर धंदे जेणेकरून लोक मरायला लागले, घर उद्ध्वस्त व्हायला लागले. त्यासाठी आज पिंपरी चिंचवड शहराचे आमचे कमिशनर साहेबांपाशी आमची विनंती आहे, महिलांना सुरक्षा द्या. आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला वाहतूक आघाडीचे सगळे पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, पुणे जिल्ह्याचे सगळे पदाधिकारी आमच्या सोबत आहे. त्यांच्यापाशी एकच तक्रार आहे, शहरामध्ये अनेक महिलांचे घर उद्ध्वस्त व्हायला लागले, यांना वाचवा. त्याकरिता अनेक वेळा आम्ही कमिशनर साहेबाशी लेटर दिलं, या ठिकाणी असणारे बेकायदेशीर धंदे लवकर बंद करा. कारण एकच आहे, आमच्या बहिणींचं घर उद्ध्वस्त होऊ नये, लोक मरू नये, त्यांचं जीव वाचवा. आणि बेकायदेशीर धंदे नेमके का चालू आहे ह्याचं कारण म्हणजे तुम्ही शोधा. माहीत नसल त्या त्या पोलीस स्टेशनमध्ये माहिती घ्या, तुमच्या हद्दीमध्ये 2 नंबर धंदे कसे चालू आहे. आता महत्वाचा विषय, अजून 2 नंबर धंद्यामध्ये एक धंदा अजून आता जोरात चालू आहे, मटका धंदा चालू आहे, जुगारीचा अड्डा चालू आहे, इस्पा धंदा चालू आहे. इस्पामध्ये तुम्हाला माहिती आहे इस्पा म्हणजे किती गंभीर विषय. अनेक लोकांचे नवरा बायकोमध्ये भांडणं चालू आहे, नवरा चाललाय फिरत कुठंतरी, घरामध्ये खायला नाही, घरामध्ये भांडणं चालू आहे, घर उद्ध्वस्त व्हायला लागलंय. ह्या शहरामध्ये इस्पा धंदे कशाला पाहिजे? या धंद्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. इस्पा म्हणजे काय आहे तुम्हाला सांगतो. त्या ठिकाणी एखाद्याला बॉडी मसाज करायचा असेल तिथं जेंट्स पाहिजे, जेंट्ससाठी लेडीजची गरज काय आहे? त्या ठिकाणी चुकीचे धंदे चालू आहे. आमच्या महिलांपासून आम्ही महिला आमच्या जातात, सगळी माहिती होती, त्यांच्यापाशी कंप्लेंट येतात, आमच्या नवऱ्याने असं असं केलं, त्यांनी लूटमार झाली, त्या ठिकाणी असंच माझा नवरा चुकीच्या मार्गावर चाललाय. अनेक इस्पा धंदे या शहरामध्ये चालू असल्या कारणाने अनेक डोक्याला हे घरं उद्ध्वस्त व्हायला लागले. पोलीस अधिकारी का गप्प आहे? या ठिकाणी पिंपरी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक हे पवित्र चौक आहे. महत्वाचं म्हणजे या शहरामध्ये तर इस्पा धंदे चालू चालू या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापाशी अनेक वर्षापासून आम्ही मागणी करतो, इथले दारू धंदे बंद करा, इथं वेश्या व्यवसाय करणार त्यांच्यावर कारवाई करा, इथं ताडी गुत्ता जे आहे ते भेसळ मध्ये भेसळ करून विकणारे लोक मारायला लागले, ते बंद करा, तिथं कॉईन बॉक्स जे चालू आहे ते बंद करा. हे राहिलं साईडला, ह्या चौकामध्ये बी इस्पा धंदा आलाय. भर चौकामध्ये इस्पा धंद्याला परमिशन दिली, नेमकी कुणी दिली? अनेक अधिकारीला विचारलं तर बोलतात वरून परमिशन आली. असल्या धंद्याला परमिशन येते. गोरगरीब कुठं रोजगार करत असताना हातगाड्यावाले टपऱ्यावाले त्यांना फटके टाकून धंदे बंद करताय आणि अशा धंद्याला परमिशन देत असेल तर आम्ही काय गप्प बसणार नाही.
भाई, तुम्ही प्रदेशाध्यक्ष आहात. जे काही अनैतिक धंदे आहेत, मटका असो काय, तुम्ही जे काही धंदे तुम्ही सांगितलेले आहेत हे चुकीच्या पद्धतीने आणले गेले धंदे आहेत का? हे कुठं कुठं चालू आहेत त्या संदर्भामध्ये याचं स्पष्टीकरण तुम्ही द्या.
हे धंदे जे आहे सगळे बेकायदेशीर धंदे. स्वतः ह्या कमिशनर साहेबांनी फक्त इन्क्वायरी काढली सगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, नक्कीच माहिती होईल या पोलीस स्टेशनमध्ये काय चालू आहे काय नाही. फक्त वरपर्यंत माहिती होत नाही. साहेबांनी लक्ष टाकावा. आपण बोलायच्या अगोदर त्यांना स्वतःला माहिती आहे सगळ्या.
तुम्ही मटक्याचा उल्लेख केला आहे, तुम्ही ताडीचा उल्लेख केलेला आहे, तुम्ही एस्पाचा उल्लेख केलेला आहे. हे कुठं धंदे चालू आहेत हे नेमकं सांग कळावे.
आता उदाहरणार्थ या आंबेडकर चौकामध्ये तुम्ही चौकामध्येच बघितलं, ईशान थिएटरच्या बाजूला इस्पा धंदा एक भेटन, त्यानंतर मोरवाडीमध्ये भेटन, त्यानंतर महानगरपालिकेच्या समोर भेटन. असे धंदे या पिंपरी चिंचवड शहरामध्ये पाहिले तर 400-500 धंदे आज इस्पा धंदे इथं चालूच आहे सगळ्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये.
मटक्याचे धंदे, मटक्या धंदे.
मटका धंदे जे आहे हे ऑनलाईन चालू आहे आणि भाटनगर साईडला असन, त्यानंतर नेहरूनगर साईडला असन, त्यानंतर तुमचं निगडी साईडला असन, तुमच्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये सगळ्याच ठिकाणी चालू आहे. अधिकाऱ्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. कमिशनर साहेबांनी लक्ष टाकलं, पोलीस स्टेशनमध्ये जे कोण असन, आता डायरेक्ट बोलता येणार नाही, नेमकं त्यांना माहिती असतं साठा लोटा करण्यासाठी.
भाई, तुम्ही ताडीचा उल्लेख केलेला होता. ताडीची मग पावडर काय बनवून पाजली जाते. ही कुठं ही घटना घडलेली आणि कुठं हे होते?
अनेक विषय आता गांधीनगरमधले अनेक लोक कन्नडी समाजाचे जास्ती ताडी पेतात. अनेक लोक जे आहे रस्त्यावर थोडं फटकं पडलं तर मरायला लागले अनेक लोक ताडीच्या दुकानावर. तर या आंबेडकर चौकामध्येच एक ताडीचं दुकान आहे, त्या ठिकाणी तुम्ही जावा. त्यांना कसं कायदेशीर जी ताडी तीच विकायची बंधनकारक आहे, पण ते लोक पेत नाही. त्यासाठी ह्यांच्या दुकानामध्ये स्वतः रेट टाकल्यानंतर माहिती पडत त्या ठिकाणी ड्राम आहे, ते आणलेले ताडी फेकून टाकतात, पण पावडरची स्वतः ताडी बनवून हे लोक विकायला लागले, त्याच्यावर लक्ष टाकायला पाहिजे. लोक मरणार नाही त्यासाठी मारायला लागले.
भाई, एवढं करून सुद्धा पोलीस खात्याने यावर दुर्लक्ष केलं तर वाहतूक आघाडी आठवले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपली पुढची भूमिका काय असेल?
आमची एकच भूमिका आहे. आमचे जे मिनिस्टर रामदासजी आठवले साहेब गोरगरिबांच्या पाठीमागं राहतात, कष्टकऱ्यांच्या पाठीमागं राहतात, त्यासाठी हे सगळे गोरगरीब जनता आमची आहे. त्यासाठी त्यांचं घर उद्ध्वस्त होऊ नये, मरू नये, त्यासाठी आम्ही आरपीआयच्या स्टाईलमध्ये पुढचा निर्णय घेणार. आंदोलन असो, मोर्चा असो, उपोषण असो किंवा आमच्या स्टाईलमध्ये काय करता येईल ते करण्यासाठी आम्ही खंबीरपणे, का की आत्ताच निगडीचं तुम्ही आजचं किस्सा पाहिल्यानंतर महबूब शेख आणि इम्मू शेख म्हणून एक कार्यकर्ता 8 दिवसापासून निगडीमधले धंदे बंद करण्यासाठी मागणी करतात. आज कमिशनर ऑफिसमध्ये गेल्यानंतर 3 लोक गेले. 3 लोक गेल्यानंतर त्याला बंधनकारक नाही, 500 वर असले तर त्याला बंधनकारक असतं कायदेशीर. 3 लोक, 2 लोकांना त्यांनी आज ताब्यात घेतलं, चिंचवड पोलीस स्टेशनमध्ये ठेवलं आणि त्यांना ऍक्च्युली त्यांना ऐकून घ्यायला पाहिजे त्यांचं. आणि आता 8 दिवसामध्ये तुम्ही कारवाई केली नाही, ते बिचारे ते कमिशनर साहेबापाशी गेल्यानंतर त्यांना बी ताब्यात घेताय. नेमकं ही मोगलाई लागून गेली. मनमानी शाही अजिबात चालणार नाही. संविधानाच्या आधारे पोलीस अधिकारी लक्ष टाकावं, सुरक्षित आमच्या लोकांना ठेवावं शहरामध्ये, अन्यथा आम्ही आमच्या स्टाईलमध्ये काम करणार. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, मिनिस्टर रामदासजी आठवले साहब आगे बढ़ो, सीमाताई रामदासजी आठवले साहब आगे बढ़ो,
विजय असो!
हम तुम्हारे साथ हैं.
सीमाताई आगे बढ़ो, बेकायदेशीर धंद्यावर कारवाई झालीच पाहिजे,
हम तुम्हारे साथ हैं. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बेकायदेशीर धंद्यावर कारवाई झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
धन्यवाद.